PETA ने चोमडेपणा करू नये, आमच्या हत्तीची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत, राजू शेट्टी. नांदणी मठ महाराष्ट्र शासनाचा विधी आणि न्याय विभाग आणि वनतारा वकिलांमार्फत सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीने माधुरीला परत आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यातच पेटा संस्थेने सोशल मीडियावरून महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीबाबत प्रसारित केलेल्या माहितीमुळे महादेवीची घरवापसी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला पाठिंबा देत महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीसाठी महाराष्ट्रात योग्य ठिकाणच नाही असं पेटाने आपल्या पोस्टमधून म्हटलेलं आहे. असं त्यामुळे माजी खासदार राजू शेट्टी यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. पेटाला चोमडेपणा करायला कोणी सांगितलं, आमच्या हत्तीनीची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत असं शेट्टी यांनी पेटावर टीका करताना म्हटलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारचं विधी आणि न्याय विभाग, वनतारा आणि नांदणी मठ यांचे वकील एकत्रित येऊन एक प्रस्ताव तयार करणार आहेत आणि मेहरबान सर्वोच्च न्यायालयाची मान्यता घेऊन माधुरीला परत आणण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. सर्वोच्च न्यायालय माधुरीला परत पाठवत असताना तिच्या आरोग्याची काळजी घेणार आहेच. अशा परिस्थितीमध्ये पेटानं चोमडेपणा करायचं काही कारण नाही. पेटाला कोणी विचारात घेतलं नाही म्हणून महाराष्ट्रात कुठंच माधुरीवर उपचार होणार नाहीत अशा प्रकारचे अखलेची तारी तोडायचं काही कारण नाही आहे. कारण पेटा या संस्थेनं सरळ सरळ माधुरीला मंदिरामध्ये ठेवायचं नाही अशी सुपारीच घेतलेली दिसते. एवढंच नव्हे तर कर्नाटकातल्या तीन आणि महाराष्ट्रातल्या अजून तीन मंदिरातल्या हत्तींना सुद्धा बाहेर काढायची सुपारी घेतलेली दिसते. आमच्या अनेक वर्षाच्या रूढी परंपरा चालीरीती मोडून पेटाला नेमकं काय साध्य करायचं आहे ही सुपारी घ्यायची जी काय वृत्ती आहे पेटाची ती बरोबर नाही. असले धंदे बंद करावेत. पेटानं चोमडेपणा करायला कुणीही सांगितलेलं नाही. आमच्या हत्तीची काळजी करायला आम्ही समर्थ आहोत. ज्या माधुरीसाठी पंचेचाळीस किलोमीटर तोंडात पाणी किंवा अन्न न घेता चालणारे भक्त या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, त्या माधुरीची काळजी पेटानं करायचं काही काळजी कारण नाही, एवढंच मला त्यानंतर सांगायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.